आम्हाला मिळालेल्या स्वातंत्र्य नावाचा गलत इस्तेमाल करायला लागले ते मोठाले माणसं सरकार आता मोठाल्या मुलांना पगार सुरू करणार आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढ्या काही पाणी काय बसतील मोबाईल ते आता तर ते राहण्यात पण काम करणार नाही मग आम्ही पैसे लागतात आम्हाला खर्चा बांधण्याला पैसे सरकारने सरकारनी बारख सारी बारीक सारीक लडकर एकरू योजना आण आणि सरसगट मुलांना

काही फुकट मिळत नाही एवढं बदल मी माझ्या हन्मान विचार थांबतो